NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
राष्ट्रीय खेळाडू वंशिका अनिल कांबळे यांचा वाढदिवस मातोश्री वृद्धाश्रमात उत्साहात साजरा. हजारो विद्यार्थी घडवणारे व त्यांना संस्कार करणारे सरस्वती भुवन शिक्षण संस्थेतील क्रियाशील क्रीडा शिक्षक मास्टर अनिल कांबळे यांच्या कन्येचा 19वा वाढदिवस मातोश्री वृद्धाश्रम कांचनवाडी औरंगाबाद येथे साजरा करण्यात आला. माझे आजी आजोबा माझे जबाबदारी हे वास्तव लक्षात घेऊन मुलीचा वाढदिवस वृद्धाश्रमात असलेल्या आजी आजोबांसोबत केला. हॉटेल, कॅफे किंवा इतरत्र बडेजावपणा न करता ज्या माता पित्याला मुलांनी वृद्धाश्रमात टाकले आहे अशा वयोवृद्ध आजी आजोबांसोबत मास्टर अनिल कांबळे यांनी आगळा वेगळा व समाजाच्या डोळ्यात अंजन घालणारा वाढदिवस साजरा केला. मुलांना संस्कार यातून देत असतात. वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून समाजाला एक शिकवण देण्याचा प्रयत्न ते सातत्याने करत असतात. असाच प्रयत्न काल दिनांक 12 फेब्रुवारी रोजी त्यांनी स्वतःच्या मुलीचा वाढदिवस वृद्धाश्रमामध्ये साजरा करून पुन्हा एक संदेश दिला आहे. अनिल कांबळे यांनी यावेळी देशाला स्वतंत्र होऊन 76 वर्ष झाले, पण स्वतःच्या घरात त्यांची मुलं त्यांना ठेवत नाही, असे स्वातंत्र्य काय करायचे असा सवाल त्यांनी यावेळी व्यवस्थेला केला. वयोवृद्ध आई वडील जर मुलांना जड होत असेल आणि त्यांना अनाथ आश्रमात येण्याची वेळ येत असेल तर मुलं बाळ होण्यापेक्षा वांजूट राहिलेले बरे, असे भावनिक उद्गार त्यांनी केले. यावेळी वृद्धाश्रमाचे मॅनेजर सागर भाऊ, रिपब्लिकन क्रांती दलचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक अनिल गवळे, प्राध्यापिका डॉक्टर उज्ज्वला कांबळे, डॉक्टर दिव्यानी पैठणी समवेत PES engineering कॉलेजचे अनेक विद्यार्थी उपस्थित होते. NAVSURYA NEWS नेटवर्कसाठी औरंगाबाद.
आणि मुलीने विचारले, पप्पा, माझ्या मैत्रिणीच्या घरी किंवा आपल्या घरी आजी आजोबा का राहतात, आपल्याकडे त्यांनी का राहू नये? आता माझा प्रॉब्लेम असा आहे की मी माझे मोठे बंधू डॉक्टर दयानंद कांबळे, विद्यापीठाचे क्रीडा संचालक, आम्ही दोन भाऊ औरंगाबाद, इथं औरंगाबादला राहतो. एक भाऊ शहादामध्ये राहतो, तोही क्रीडा संचालक आहे. एक भाऊ पोलीसमध्ये आहे, तो पुणेमध्ये राहतो. दुसरे भाऊ माजी नगरसेवक आहे, तेही पुणेत राहतात.
आणि आईचा जीव आमच्या पूर्णेमध्ये महिला मंडळाचे अध्यक्ष आहे माझी आई, त्यामुळे आई तिथं राहते, तिला इथं आलं तर करमत नाही. माझे वडील जेव्हा होते तेव्हा बाबांना म्हणायचे, बाबा आमच्या सुनीलदादाचं मोठं नशीब आहे, म्हणजे सुनीलदादा म्हणजे माझ्यापेक्षा मोठे, की जो रात्री झोपताना तुमचा चेहरा पाहतो, सकाळी उठल्यानंतर तुमचा चेहरा त्याला पाहायला भेटतो. आणि आमचं नशीब किती ग्रामीण शब्द आहे, खूप गांडू शब्द आहे, माझं नशीब किती गांडू आहे. मी आई आणि बाबांना रात्री झोपताना किंवा सकाळी उठल्यानंतर त्यांचं दर्शन घेऊ शकत नाही. मायमावल्या तुम्हाला आवर्जून सांगतो, माझी पत्नी डॉक्टर उज्ज्वला प्राध्यापिका आहे. माझं लग्न जेव्हा झालं, परत जेव्हा आली ती परतीला जेव्हा मुलगी येते त्यावेळेस तिला विचाराही साक्षीदार राहते, म्हणजे खोटं बोलणार नाही, तुमच्या लक्षात येईल. त्यावेळेस तिला बोललो, उज्ज्वला तू खूप सुंदर आहेस, माझं तुझ्यावर प्रचंड प्रेम आहे, पण माझं तुझ्यापेक्षा जास्त प्रेम माझ्या आई वडिलांवर आहे. तू जर माझ्या आई वडिलांची काळजी घेशील, तू जर माझ्या आई वडिलांवर प्रेम करत असशील तर मी तुझा आयुष्यभर गुलाम आहे. कारण 27 वर्ष त्यांनी मला जगवले, लहानाचं मोठं केलंय. किमान 27 वर्ष तुला त्यांना जपता आलं पाहिजे, तर यापुढे आपला संसार व्यवस्थित होऊ शकेल. मी सामाजिक चळवळीत काम करणारा व्यक्ती, आदरणीय प्राध्यापक डॉक्टर अनिलजी गवळे सर, सागरदादा हे सतत ऐकत असते, ते भाषण होत असतात माझे, तुम्ही पाठीमागे असल्यावर तुम्हाला इकडे समोर येता येत नाही, त्यामुळे मी सतत सांगत असतो की तुला जर मला आनंदी बघायचं असेल आणि तुला जर दुप्पट आनंदी राहायचं असेल तर माझे आई वडील आनंदी राहिले पाहिजे. आणि तो संकल्प ती आजपर्यंत जपते. माझ्या आईचे दिवसातले 5 फोन जर आम्हाला येत असतील तर ते 4 फोन तिला येतात आणि 1 फोन मला येतो. म्हणजे एक सासू आणि सुनेचं नातं कसं असावं. मी कधी कधी आईला भांडतो, आईला म्हणतो, आई मी तुझा जावई नाही ग आणि ती तुझी मुलगी नाहीये, तुझे तिला जास्त फोन मला फोन कमी येतात. आम्ही 5 भाऊ, आम्हाला बहीण नाही. आणि माझ्या आईने सतत आमच्या पाचही सुनांमध्ये, आमच्या पाचही भावंडांच्या बायकांमध्ये मुलीला शोधण्याचा प्रयत्न केला. आणि मी अभिमानानं सांगतो, उज्ज्वला त्याच्यामध्ये 100% पास आहे. उज्ज्वला, आज मी एवढ्या लोकांच्या देखत खरोखर तुझं म्हणजे आभार मानतो की तू माझ्या आईवडिलांना ज्या पद्धतीने जपतीस, ज्या पद्धतीने प्रेम करतीस, कदाचित यांना जर तशा सुना भेटल्या असत्या तर मला वाटत नाही माझ्या या माईला, माझ्या बापाला इथे यायची वेळ आली असती. माझ्या मुलीने एक संकल्पना मांडली होती, बाबा पप्पा म्हणे माझी आजी माझे आजोबा, माझी आजी आजोबा माझी जबाबदारी. जसं सरकार म्हणते माझा महाराष्ट्र माझी जबाबदारी, माझ्या मुलीचं सुंदर वाक्य होतं परवाशी, माझी आजी आजोबा माझी जबाबदारी, पप्पा आपल्याला आजी आजोबांसाठी काहीतरी करायचं. आणि 3 दिवसाखाली बोलणं झालं, तिने आवर्जून सांगितले, पप्पा मातोश्री वृद्धाश्रमाला भेट द्या, तिथं किती लोक आहेत बघा, मला माझा वाढदिवस मुलांसोबत कॅन्टीन मध्ये करायचा नाही, मला माझा वाढदिवस एखाद्या कॅफेमध्ये जाऊन करायचा नाही, मला माझा वाढदिवस एखाद्या हॉटेलमध्ये जाऊन करायचा नाही, तर मला
नवनवीन ताज्या बातम्यासाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.